नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण नवीन एक रेसिपी घेऊन आलेलो आहेत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त आवळ्यांची आवळा कँडी. तर मी हे 1 किलो चांगले ताजे फ्रेश आवळे घेतलेले आहेत. मी हे आवळे मार्केटमधून नाही आणले आहे. हे आवळ्याचं झाड आमच्या बाहेर अंगणामध्ये आहे. मी तिथूनच हे आत्ताच तोडले आणि आपण आता याची आवळा कँडी बनवणार आहोत. तर आवळा कँडी बनवण्यासाठी आपल्याला छान असे आवळे घेऊन घ्यायचे आहेत, म्हणजे डाग पडलेले नको आणि खराबही नको, आणि खाली पडले तर ते फुटून जातात, तर ते फुटलेले सुद्धा नको. मी असे छान असे मोठे मोठे टपोरे आवळे घेऊन घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मोठे आहेत हे. तर आपण आता यांना वाफवून घेणार आहोत. तर वाफवून घेण्यासाठी मी इथे कढईमध्ये पाणी ठेवलेले आहे. पाण्यावरती पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मी चालू केलेली आहे शेगडी. तर पाणी असं आपण ठेवून घेतलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. तर आपल्याला ही चाळणी अशी कढईवरती ठेवून घ्यायची आहे. कढईवरती चाळणी ठेवल्यानंतर आपल्याला हे आवळे याच्यात कढईमध्ये आपल्या चाळणीमध्ये असे आवळे आपल्याला पसरून ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ते छान वाफवले जातील. या प्रकारे आपण आवळे चाळणीमध्ये टाकून घेणार आहोत. आता हे आवळे सर्व आपण चाळणीमध्ये या प्रकारे ठेवून घेतलेले आहे. जास्त नाही ठेवायचे, म्हणजे एवढेच ठेवायचे. जर आपण याच्या वर ठेवलं तर ते चांगले वाफवले जात नाही, म्हणून मी असे एक एक करून ठेवलेले. तर आपलं पाणी आता उकळायला सुरुवात झालेली आहे आणि आवळेही ठेवून झालेले आहेत. तर आपल्याला हे 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी याच्यावरती आता झाकण ठेवून देणार आहे. मग 15 मिनिटांनी आता आपण आपले आवळे बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपले आवळे वाफवायला ठेवायला आपल्याला 15 मिनटं झालेले आहेत. तर आपण आपले आवळे बघून घेऊ आता. तर आपले आवळे छान उलून गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी त्यांच्या फोडी दिसत आहेत. छान उकडून गेले आहेत आपले आवळे आणि त्यांच्या वेगवेगळ्या फोडीसुद्धा निघत आहेत. पण आता ते गरम आहेत, पण म्हणून आपण त्यांना आता थोडं थंड व्हायला ठेवणार आहोत. तर थंड झाल्यावर आपण त्यांच्या पूर्ण कळ्या काढणार आहोत. तुम्ही बघू शकता प्रत्येक आवळा असा मोकळा झालेला आहे. तर आपण थंड झाल्यावरच त्यांना आता काढणार आहोत. आता ते खूप गरम आहे. तर मैत्रिणींनो, आवळे आपले आता अगदी थंड झालेले आहेत. थंड होऊन आता बघा तुम्ही, अशा पाकळ्या सहज निघतायत त्याच्या, आणि अशा बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि पाकळ्या अशा एक एक करून मोकळ्या करायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला पूर्ण पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी सहज या बिया निघत आहेत.
वाफ होऊन थंड झाले की आपल्या आवळ्यांच्या पाकळ्या अगदी सहज निघतात. अशा पूर्ण पाकळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, मी पूर्ण आवळ्यांच्या अशा पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता, एक एक पाकळी आपली मोकळी मोकळी झालेली आहे. तर आपल्याला आता हे आवळ्याच्या पाकळ्या काय करायच्या आहे, एका प्लास्टिकच्या डब्यात टाकून घ्यायच्या आहे. प्लास्टिकच्या डब्यात का कारण आपण स्टीलच्या भांड्यात टाकलं तर आपल्या स्टीलच्या भांड्याला काळे डाग पडू शकतात, म्हणून आपल्याला असं प्लास्टिकचं किंवा काचेची बरणी घ्यायची आहे. माझ्याकडे ही प्लास्टिकचं डब्बा आहे, मी त्याच्यात टाकून घेणार आहे. तर पूर्ण पाकळ्या आपल्याला या डब्यात टाकून घ्यायच्या आहे. तर डब्यात मी पूर्ण आवळ्याच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. तर आपल्याला सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या होत्या मी. तर आपले आवळे साधारणतः अर्धा किलो होते. तर आपल्याला त्या अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो साखर घ्यायची आहे. तर अर्धा किलो मी साखर घेतलेली आहे आणि ही साखर आपल्याला आता ह्या आवळ्याच्या पाकळ्यांमध्ये टाकून घ्यायची आहे. आणि टाकून घेतल्यानंतर आपण या प्रकारे चमच्याने असे ढवळून घेणार आहोत. तर तासा दोन तासात आपल्या साखरचं अगदी आवळ्यांच्या पाकळ्यांमध्ये पाणी होऊन जाईल. म्हणून आपल्याला आता हे आवळ्याच्या पाकळ्या आणि साखर असं मिक्स करून आपल्याला हा डबा आता झाकून ठेवायचा आहे. तर आपल्याला हे साधारण 3 दिवस साखरच्या पाण्यामध्ये आवळ्याच्या पाकळ्या राहू द्यायच्या आहेत. तर आता आपण हा डबा झाकून ठेवणार आहोत. तर उद्या मी तुम्हाला अजून दाखवणार आहे की आपल्या साखरचं किती पाणी झालं आणि आपल्या आवळ्याच्या पाकळ्या कशा पाण्यात खाली बसल्या गेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि आपण आज बघणार आहोत की आपल्या आवळ्यांमधले साखर मेल्ट झाली किंवा नाही. तर तुम्ही बघू शकता आपली साखर अगदी मेल्ट झालेली आहे, पाणी सुटलेलं आहे खूप. हे पाणी आवळ्यांचं आणि साखरेचं पाणी आहे. तर आज पूर्ण हे आज दुसरा दिवस आहे आणि पूर्ण मेल्ट झाले आहे, पण तरीसुद्धा आपण आज यांना या साखरेच्या पाण्यात राहू देणार आहोत. तर उद्या आपल्याला हे अजून उद्याच्या दिवस ठेवायचे, म्हणजे पूर्ण 3 दिवस ठेवायचे. मग चौथ्या दिवशी आपल्याला ते वाळवायला टाकायचे आहेत. तर मी आता हे पूर्ण हलवून द्यायचे. आपण असं अधूनमधून यांना हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून हे आवळे आपली साखर पूर्ण आवळ्यांना लागेल. आपण नाही हलवलं तर वरचे आवळे आपले बिना साखरेचे म्हणजे फिके राहून जातील. म्हणून रोजच्या रोज असं हलवत राहायचं आहे. आता आपण यांना अजून एक दिवस असेच ठेवणार आहोत.
तर मैत्रिणींनो, आपल्या आवळा कँडी साखरमध्ये टाकायला आज तिसरा दिवस आहे. तर आपण बघूया आज काय. तर तुम्ही बघू शकता, अगदी आवळ्यांच्या वर एवढं पाणी आलेलं आहे आणि छान असे आपले आवळे साखरमध्ये पूर्ण असे भिजून गेले, त्यांच्यात साखर आतपर्यंत भिजून गेलेली आहे. तुम्ही बघू शकता की ती छान असं कँडी झालेली आहे ही. तर आजचा तिसरा दिवस आहे, तर मी आजसुद्धा यांना ढवळून असं ढवळून घेणार आहे आणि आज परत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर झाकून ठेवल्यानंतर आपण आता उद्याच्या दिवशी म्हणजे चौथा दिवस तेव्हा आपण त्यांना उपसून घेणार आहोत आणि वाळायला टाकणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्या आवळ्या कँडीला आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी मी उघडत आहे डबा आणि तुम्ही बघू शकता आज एकदम छान आपल्या आवळ्या कँडीला कलर आलेला आहे आणि पूर्ण ती गोड झालेली आहे. तर आपण तिला आता उपसून घेणार आहोत. तर आपण अशी चाळणी घेतलेली आहे. या चाळणीमध्ये आपल्याला खाली एक खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवली. चाळणी ठेवल्यानंतर आपण हे आवळे याच्यात उपसून घेणार आहोत. तर पूर्ण आवळे आपण असे उपसून घेतले आणि यांचं पूर्ण पाणी आपल्याला नितळू द्यायचं आहे. पाणी आपल्याला काहीच ठेवायचं नाही, म्हणून मी हे चाळणीत उपसलेले आहेत. तर आपण यांचं पूर्ण पाणी असं नितळू देणार आहोत आणि एक तासाने अगदी कोरडे झाले की मग आपण यांना वाळायला टाकणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्या आवळ्यांचं साखरेचं पाणी अगदी नितळून गेलेलं आहे, त्याच्यात पाणी जराही पाणी नाही आहे. तर आपण आता या आवळ्यांना 3 दिवस छान उन्हात वाळवून घेणार आहोत. तर आता मी यांना गच्चीवर छान पसरून देणार आहे आणि वरून एक बारीक कपडा आपण झाकून देणार आहे. तर आता वाळून घेऊया. तर मैत्रिणींनो, आपण आवळ्या कँडी आपली वरती वाळवायला टाकलेली होती. 3 दिवसा अगोदर आपण वाळू घातली होती तिला. तर तुम्ही बघू शकता ती आता छान वाळलेली आहे. आपली आवळा कँडी अगदी तयार आहे. तुम्ही बघू शकता की ती पांढरी शुभ्र आलेली आहे ती आणि आता छान वाळलेली आहे. या पद्धतीने आवळा कँडी जर बनवली आपण तर आपली अतिशय छान अशी आवळा कँडी बनते. आणि जर तुम्हाला ही थोडी आंबट लागत असली तर तुम्ही तिच्यात एक चमचाभर पिठी साखरसुद्धा ॲड करू शकता या प्रकारे. आणि यांना असं छान साखर लावून घ्यायची आहे. आणि हे आपले आवळे जर आपण चांगले वाळवले तर वर्षभरसुद्धा आपले आवळे टिकतात हे. तर या पद्धतीने तुम्ही आवळा कँडी बनवू शकतात. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या आवळा कँडीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ थोडासाही तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.